यवतमाळच्या आर्णी येथील एका विद्यार्थिनीने नीटची फेरपरीक्षा दिली नसतानाही तिला गुणपत्रिका आल्याने चांगलीच खळबळ उडाली. यवतमाळच्या आर्णी येथील भूमिका डांगे या विद्यार्थिनीने नीटची झालेली फेरपरीक्षा दिली नाही, मात्र तरीही तिला नव्याने गुणपत्रिका आली आणि त्यात तिचे मार्क सहाशे चाळीस वरून थेट एकशे बहात्तर वर खाली आले. परीक्षेतील या सावळ्या गोंधळामुळे विद्यार्थिनीला जबर मानसिक धक्का बसलाय. भूमिका भूमिकाला पहिल्या परीक्षेत सहाशे चाळीस गुण मिळाले होते व ऑल इंडिया रँक अकरा पॉईंट सातशे एकोणसत्तर होती. मात्र दुसऱ्यांदा झालेली परीक्षा तिने दिली नसताना नव्याने आलेल्या गुणपत्रिकेत तिने गुण एकशे बहात्तर वर खाली आले आहे आणि अकरा हजारांच्या रँकवरून ती थेट अकरा हजार पंधरा पंधरावर या रँकवर घसरले आहे. एनटीएने ग्रेस गुण मिळालेल्या पंधराशे विद्यार्थिनीची पुन्हा परीक्षा घेतली होती.
माझे नाव राजेंद्र नामदेव डांगे, राहणार मथुरा नगर आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मी C R P F ex serviceman आहे. मी रिटायर सतरामध्ये झालो. सध्या मी ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे कार्यरत आहे. माझ्या मुलीने नीट दोन हजार चोवीसला एक्झाम यवतमाळ येथे स्कूल ऑफ स्कॉलर या स्कूलमध्ये दिली. तिचा रिझल्ट चार जूनला डिक्लेअर झाला. त्यामध्ये तिला सहाशे चाळीस मार्क होते आणि नीटमध्ये जे झाली अनियमिततामुळे नीट यांनी परत एक री एक्झाम पंधराशे काही विद्यार्थ्यांची घेतली. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा सहभाग नव्हता, परंतु तीस जूनला परत त्यांनी त्यांचा रिझल्ट डिक्लेअर केला. त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा काहीही सहभाग नसताना जी मार्कशीट दिली त्याच्यामध्ये तिला एकशे बहात्तर मार्क दाखवत आहे. त्यामुळे आम्ही मी आणि माझी मुलगी टोटल जे आहे सदम्यामध्ये गेलेलो आहोत. ती तसं सारखी रडत आहे. मी पुरा परिवार त्याला समजावायला बसलेला आहे, परंतु ती त्या सदम्यामधून बाहेर येत नाही आहे. अशी आमच्यासोबत ही दुर्घटना घडलेली आहे. आम्ही उम्मीद करतो की जे आहे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. या याविषयी जे आहे आम्ही एन टीला ईमेल पण केलेला आहे, दोन तीनदा रिमाइंडर पण दिलेले आहे आणि सुप्रीम कोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पुजारा पुजारी जो आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहोत आणि हायकोर्टचे जे वकील आहे त्यांच्यासोबत पण मी बोललेलो आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील आहे त्यांच्यावर नाव जे आहे ॲडव्होकेट पुजारी आहे आणि हायकोर्टचे वकील काटकट. आमची मागणी हीच आहे की जे आमच्याला पहिला जे स्कोअर होता तो स्कोअर आम्हाला मिळाला पाहिजे.